हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जो व्हिडिओ आला आहे ना पहिला, त्याच्यातला हा सेकंड पार्ट आहे. दुपारनंतरचं रुटीन आहे माझं. चला मग बघूया माझं दुपारचं रुटीन काय काय असते. अर्णव स्कूलमधून आल्यानंतर माझं रुटीन कसं आहे मी आज तुम्हाला दाखवते. आणि बघा त्या अर्णव स्कूलमधून आला होता आणि सकाळी जातो तो सात सव्वा सातला आणि आता तीन वाजले आहे, तीन वाजता घरी येतो. तर खूप कंटाळायला असतो.
आणि आता अर्णवचं वगैरे जेवण झालं, छान भांडी वगैरे क्लीन केली, कारण तो जेवल्याशिवाय भांडी सगळी रिकामीच होत नाहीत, काही नाही काही तर सगळ्यात राहतं. तर आता त्याला जेवायला दिलं, छान सगळी भांडी वगैरे झाली, किचन कट्टा वगैरे क्लीन केला. आणि मला संध्याकाळी मटर पनीर बनवायचं आहे, तर त्यासाठी मला मसाला बनवायचा आहे. आणि इथं बघा मी हा एक टॅमॅटो चिरून ठेवला आहे आणि ह्याच्यामध्ये दोन मोठे मोठे कांदे, थोडंसं लसूण, आलं आणि दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या. आणि हे सगळं आता थोडंसं गरम करायचं तेल टाकून, त्याच्यानंतर मिक्सरला बारीक करून ठेवूया. आणि मी मसाला वगैरे आधीच बारीक करते, कारण नंतर परत बाकीची पण कामं असतात, तर मसाला वगैरे बनवला ना मग बाकीचं टेन्शन राहत नाही. चला मग आता हे सगळं मी बा म्हणजे गरम करून घेते आणि त्याच्यानंतर मग बारीक करून ठेवते. दाखवते तुम्हाला कसं कसं बनवायची. आणि त्याच्यामध्ये काय नाही, दोन कांदे टाकायचे, एक टॅमॅटो घ्यायचा, एवढासा आल्याचा तुकडा, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या दोन तीन टाकायच्या. आणि काजू असले ना तर काजू एक चार पाच काजू टाकायचे.
आणि बघा हा मी मसाला छान असं बनवून घेतलाय, कारण मसाला बनला ना मग थोडं माझं टेन्शन कमी होतंय. आता इथं मसाला बनवून झालाय. आणि हे बघा आपलं इडलीचं वगैरे पीठ मी सकाळी भिजवलं होतं ना, ते उन्हातून आणलंय, जास्त काही फुगलंच नाही. बघूया आता थोडं गरम पाण्यात ठेवलं ना आणि थोडं फुगल.
चला मग मी तुम्हाला आज पनीरची भाजी कशी बनवायची सांगते. एकदम सोपी पद्धत आहे, जास्त काही अवघड नाही. हे बघा इथं मी हे पनीर कट करून घेतलं, इथं थोडी शिमला मिरची आणि कांदा असा कट करून घेतला आहे आणि आपला वाटाणा आणि हा मसाला तर मी तुम्हाला मगाशी दाखवला, मसाला पण बनवून घेतलाय. चला मग आता आपण भाजी बनवूया. आता इथे कढईमध्ये ना थोडंसं तूप आणि थोडं तेल टाकूया. थोडंसं तूप टाकू आणि आता ना कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकून घेतलंय आणि त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकून घेऊया. आणि पहिल्यांदा आपल्याला हे शिमला मिरची आणि कांदा आहे ना तो थोडासा भाजून घ्यायचा आहे, नंतर मग त्याच्यात मसाला वगैरे टाकूया आपण. तर चला मी भाजून घेते. आता इथं बघा हे मी मिरची आणि कांदा वगैरे आहे ना थोडासा फ्राय करून घेतलाय आणि त्याच्यानंतर आपण खडे मसाले टाकूया. आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी लाल मिरची घेतल्या आणि दोन ह्या छोट्या लवंगा, थोडीशी दालचिनी आणि मोठी लवंग.
आणि ते थोडंसं भाजून झालं तर हा आपण मसाला बनवला होता ना तो पण थोडा भाजून घेऊया. आणि बघा आता हा मसाला आपला छान भाजलाय. असं तेल सुटलं ना, बघा हे तेल सुटलं ना तर समजायचं आपला मसाला छान भाजलाय. आणि त्याच्यामध्ये हे टाकायचं, ह्याच्यामध्ये मी आपलं लाल तिखट, हळद, थोडीसं गरम मसाला, थोडासा पनीर मसाला आणि थोडीशी धना पावडर वगैरे टाकला आहे. आणि हे पाण्यामध्ये टाकून असं थोडंसं फेटायचं आणि त्याच्यानंतर आता ह्याच्या तेलामध्ये टाकूया. आणि डायरेक्ट टाकले ना हे मसाले तर जळून जातात, त्यामुळे असं थोडंसं पाणी टाकून मग टाकायचं. चला मग घेते आता मसाला. चला आता ह्यांना पण छान भाजून घेऊया आपण. आणि आता आपला मसाला वगैरे थोडा भाजलाय छान, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि थोडं झाकून ठेवूया. आणि बघा हा मसाला आपला अशा प्रकारे झालाय ग्रेव्ही टाईप. आणि ह्यात तुम्हाला अजून थोडं पाणी घालायचं घालू शकतोय. मी पण थोडासा हा मसाला शिजून देते, नंतर मी मला पाहिजे थोडं पाणी वगैरे वापरीन. चला मग थोडंसं शिजून दे. आणि आता ना त्याच्यामध्ये आपण ही शिमला मिरची, हे कांदा फ्राय केलं होतं ना, हे टाकून घेऊया. आणि पनीर सगळ्यात शेवटी टाकायचं, नाहीतर पनीर कसं ह्याच्यात टाकलं ना लगेच तर ते फुटून जाईल. थोड्या वेळानं टाकूया, पहिले हे सगळं शिजवून घेऊया आपण छान प्रकारे. आणि आता ही वाटाणे वगैरे आपण शिजवले होते ना ते पण ह्याच्यात टाकून घेऊया पाणी सकट. तर हे बघा मी एवढ्या प्रमाणात पातळ करणार आहे, कारण अजून आपली भाजी वगैरे शिजली ना आणखी थोडंसं पातळ म्हणजे घट्ट होईल ते. तर बस आता एवढं पुरेसं आहे पाणी याच्यामध्ये. तर आता थोडं आपण उकळी येऊन दे आणि मग त्यात आपण पनीर टाकूया. आता आपल्या भाजीला छान उकळी आली आहे, तर आपण ह्याच्यामध्ये पनीर टाकून घेऊया. आणि पनीर टाकलं ना भाजी जास्त हलवायची नाही, कारण पनीर मग लगेच फुटतंय ते. आणि आता बघा छान टाकलं, थोडा वेळ आता हे शिजून दे आणि मग एकदा आपली भाजी पूर्ण आपण हलवून घेऊया. थोड्या ह्याच्यावरती आता मी कोथिंबीर पण टाकून घेते. आणि बघा आता मी भाजी एकदा हलवून घेतल्यावर छान अशी, आणि आपली पनीरची भाजी बनवून एकदम रेडी आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपली पनीरची भाजी वगैरे बनवून तयार आहे. थोडा वेळ शिजून दे, त्याच्यानंतर मी चपात्या वगैरे बनवीन. मला अजून भात पण लावायचा आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि माझी एकदम साधी सोपी रेसिपी आहे पनीरची, ती तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. आणि रोज रोज सगळं म्हणजे भाज्या आहे ते खाऊन कंटाळा येतो, थोडं पनीर वगैरे असं वेगळं बनवलं ना जेवणात खूप छान वाटतं. तर मी पण आज तसंच केलंय, थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून पनीर बनवलं आहे.
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली तर तुम्ही पण नक्की करा घरात आणि तुमच्या घरातल्यांना खायला घाला. चला मग मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग ओके बाय, जय महाराष्ट्र.